नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशी पिकाला पहिली फवारणी कुठली करायला हवी. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, कपाशी पिकाला पहिली फवारणी कधी करायला हवी? तर मित्रांनो, तसं पाहिलं तर कपाशी हे पीक उगवणीनंतर पंधरा ते पंचवीस दिवसानंतर आपलं पीक हे पहिल्या फवारणीवर येत असतं आणि यातच ही पहिली फवारणी कमीत कमी खर्चामध्ये कशी करता येईल त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीच्या अर्ली स्टेजला आपल्या कपाशी पिकावर मावा असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरे मासे असेल या कीटकांचा सर्वात जास्त प्रादुर्भाव असतो आणि यासाठी आपल्याला पहिली फवारणी करणे खूप गरजेचे असतं. म्हणून पंचवीस किंवा महिन्याच्या प्लॉटमध्ये जर आपण पहिली फवारणी केली तर त्याचा परिणाम आपल्या पिकावर चांगल्या प्रकारे दिसू शकतो. तर मित्रांनो, मग या स्टेजला किंवा औषधांचा कोणता मारा करावा किंवा पहिल्या फवारणीला कुठल्या प्रकारची औषधं आपण वापरू शकतो? तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगतो, अत्यंत कमी खर्चामध्ये आपण ही फवारणी करू शकतो. त्याच्यातलं पहिलं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्क्यावालं किंवा इमिडाक्लोप्रिड तीस टक्क्यावालं प्रतिपंपाला दहा एम एल आणि त्यासोबत आपण तीन एकोणावीस एकोणावीस घेऊ शकतो, प्रतिपंपाला शंभर ग्रॅम असं प्रमाण जर ठेवलं तर हे आपले पहिलं कॉम्बिनेशन होतं. आणि दुसरं जर पाहिलं मित्रांनो, थायमिथॉक्झम पंचवीस टक्क्यावालं प्रतिपंपाला पंचवीस ते तीस ग्रॅम, त्यासोबत वॉटर सोल्युबल आपलं तीन एकोणावीस एकोणावीस प्रतिपंप शंभर ग्रॅम अशा प्रकारच्या जर या फवारणी आपण केली तर आपल्या पिकातील जे मावा असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरे मासे असेल, जे सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाचं रस शोषण करतात आणि आपल्या पिकाला नुकसान करतात, म्हणून या कीटकांच्या नियंत्रणासाठी आपण ही फवारणी करणे फार गरजेचं असतं. म्हणून हे दोन दोन कॉम्बिनेशन आपण आपल्या पहिल्या फवारणीमध्ये वापरू शकतो अत्यंत कमी खर्चात. मित्रांनो, अशा प्रकारे जर फवारणी केली तर आपलं पीक जोमदार वाढेल, निरोगी राहील आणि इतर कीटकांपासून संरक्षण होईल. तर अशा प्रकारे आपण पहिली फवारणी आपल्या कपाशी पिकाला करू शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.